जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत बेंगलोर A P M C Bangalore A P M C येथील कांदा बाजारभाव यशवंतपुरा मार्केटचे पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजीचे. आज बेंगलोरमध्ये पंच्याण्णव हजार पाचशे छत्तीस पिशवी कांदा आवक आली होती. पैकी ही सहाशे गाडी जुन्या कांद्याची आवक होती. बाजारभाव फ्यू वकले, काही निवडक वकले ही चार हजार सातशे ते चार हजार आठशे रुपयाने विकली गेली, तर बिग गोळे कांदे चार हजार तीनशे चार हजार पाचशे रुपये, मोकल साईज तीन हजार आठशे चार हजार दोनशे रुपये, मीडियम साईज कांदे तीन हजार दोनशे तीन हजार पाचशे रुपयापर्यंत विकले गेले. कर्नाटकमधील नवीन कांदे पाचशे पंच्याहत्तर ट्रक आवक होती, त्याला बाजारभाव मोक्कल साईज कांदे तीन हजार पाचशे तीन हजार सहाशे, मीडियम तीन हजार दोनशे तीन हजार चारशे रुपये, गोल्टा अठ्ठावीसशे तीन हजार रुपये, गोल्टी बावीसशे चोवीस रुपये, लांबडे कांदे सहाशे ते हजार रुपये, तर डिस्क्वालिटी हजार ते अठ्ठावीसशे रुपये असा बाजारभाव बेंगलोर A P M C Yeshwanthpur market जुन्या कांद्याला नव्या कांद्याला पाहायला मिळाले. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर व लाईक नक्कीच करा.